सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत करतोय तनपुरीवासीयांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय उत्तम प्रकारचा प्रतिसाद शहर आकाश विभागाचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे संदेश पारकर आणि सगळ्यात नगरसेवकांना मनापासून भरभरून आशीर्वाद एकट्याने देत आहेत आणि विशेष आभार आमदार निलेश राणे यांनी जबाबदारी घेऊन सगळ्याच मतदारसंघात निवडणुकीमध्ये पूर्ण रंगत आणली आणि कार्यकर्त्यांमध्ये एवढा उत्साह आहे या उत्साहामुळेच ही निवडणूक सोपी झाली आहे या निवडणुकीच वैशिष्ट्य की उद्या ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी जे सत्तेमध्ये बदल म्हणजे सत्ते अडीच अडीच वर्षाचे जे काही हे दाखवलेलं आहे म्हणजे बऱ्याच मंत्र्यांचा कार्यकाळ झाल्यानंतर किंवा त्यांना जे काही प्रॉमिस केले त्या माध्यमातून तशा प्रकारचं सुतोवाच काल माननीय उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलंय आणि ते सुतोवाच काय केलंय तर पालकमंत्र्यांकडे आपल्याला विकास निधीसाठी जावं लागेल म्हणजे शिवसेनेचे पालकमंत्री उद्याचे येतील आमदार निलेश राणे सुद्धा उद्या पालकमंत्री होऊ शकतील किंवा उद्या केसरकर होतील ते मला माहिती नाही परंतु सगळ्यांचा आमचा आग्रह आमदार निलेश राणे यांना जबाबदारी द्यावी अशी आमची इच्छा सगळ्यांची आहे की आम्ही आदरणीय साहेबांकडे बोलून पण दाखवलेलं कारण त्यांनी ज्या प्रकारे आता संपूर्ण जिल्ह्यात संघटनेवर भर दिलेला आहे विकास कामावर भर दिलेला आहे सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जुने असतील नवीन असतील पक्षाची सुद्धा आता ह्या सुद्धा कणकवलीमध्ये ही निवडणूक जवळपास त्यांनीच हातात घेतली आहे स्वतः जसे उमेदवार आहेत तशा प्रकारचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे मी उदय सामंत साहेबांना पण मनापासून धन्यवाद देईल रोज ते रोजच्या रोज ते पण रिपोर्टिंग या ठिकाणी घेत आहेत त्यामुळे या सगळ्या निवडणुकीच्या नंतर जसं काल संदेश पार्कर बोलले की इथलं पालकत्व निलेश राणे यांनी स्वीकारावं कारण एकनाथ शिंदे साहेबांकडे नगरविकास खाता आहे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत या दोघांच्या सहकार्याने कणकोलीमध्ये जी काय आता रोडमॅप तयार केला आहे तो दोन दिवसात उद्या निशाने इतर शहरांचा आहे तरी कणकोलीचा पण रोडमॅप काय काय आम्ही ह्या पाच वर्षात करणार तो रोडमॅप पण या ठिकाणी जाहीर होईल मला खात्री आहे उदय सामंत असतील निलेश राणे असतील यांच्या नेतृत्वाखाली ह्या शहराला भरभरून विकासाचा निधी आहे सगळ्यात महत्वाचं या दोन दिवसात प्रचाराच्या निमित्ताने त्या शिवाजीनगरमध्ये गेलो वरचाच भाग आमचा आहे त्यानंतर ते काल बांतरवाडीत गेलो तर काही लोकांना शक्य झालं म्हणजे तिथे लाईट आजही तिथे डीम आहे म्हणजे तिथे पॉवर येत नाही म्हणजे वस्ती वाढली त्यामुळे काल सुद्धा निलेशराने तिथे सांगितलं की हे जे प्रश्न ग्रामीण भागातले आहेत ते सिंधूर योजनेतून माझ्याकडे जे मंजूर झालेले ट्रान्सफॉर्मर असतील नवीन मंजूर होईपर्यंत मी पण तुम्हाला त्या ठिकाणी देईन अशा प्रकारची पण त्यांनी आपल्या आपल्या अंगावर ती जबाबदारी घेतलेली आहे आणि याच माध्यमातून आम्ही जे वारंवार सांगतो की आम्ही विकासाला तुम्ही मत द्या तुम्ही इथल्या ड्रेनेज व्यवस्थेला मत द्या इथल्या नाट्यग्रह करायचे त्याला मत द्या आज चांगल्या गार्डन करायचे त्याच्यासाठी मत द्या इथल्या दोन नदींच्या माध्यमातून जो विकास या ठिकाणी करता येईल त्याला मत द्या ही मागणी आमची सगळ्यांची या ठिकाणी राहिलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा की निलेश राणे यांच्या मालवण मालवणमध्ये लढताना त्यांनी रामेश्वराच्या मंदिरात जाऊन शपथ घेतली सगळ्या नगरसेवकांना घेऊन की सर्वसामान्य माणूस घराची दुरुस्ती करत असेल सर्वसामान्य माणूस घर नव्याने बांधत असेल तर त्याला कुठल्याही परवानगीसाठी कोणी अडवणार नाही जर अडवलं जरी आमचा असला तरी फक्त त्या माणसाने त्याचा व्हिडिओ करावा आम्ही तात्काळ त्याची कारवाई करू अशा प्रकारची ग्वाही त्याने दिली म्हणजे सर्वसामान्य लोकांना जो दिलासा द्यायला पाहिजे तो दिलासा आज त्यांच्यामधून तिथं दिला आणि इथे सुद्धा काल तेच आव्हान काल पण त्यांनी केलं नगरसेवकांना सांगितलं की आपल्या ह्या शहरामध्ये सुद्धा कुठलाही सर्वसामान्य माणूस आल्यानंतर त्याचं काम ताबडतोब त्या ठिकाणी व्हायला पाहिजे नगरपंचायत हे काय मिळकतीचं सा साधन नाही आहे आपण सगळ्यांचे सेवक आहोत सेवक या भावनेतूनच आपल्या सगळ्या नगरसेवक आणि नगराध्यक्षांनी या ठिकाणी काम पुढचं केलं पाहिजे अशा प्रकारचं आव्हान त्यांनी इथल्या सगळ्या नगरपालिकांमध्ये केलेलं आहे आणि माझी खात्री आहे की ज्याप्रमाणे त्यांनी या सगळ्या गोष्टीमध्ये लीड केलेलं आहे ते सगळंच काम पुढच्या भविष्यात सगळ्यांना बरोबर घेऊन करतील आणि त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती पण मी या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून इथल्या जनतेला करतो मालवण कुडाळच्या आमदारकीला एक वर्ष पूर्ण जवळजवळ झालेलं आहे एकंदरीत मालवण आणि नगरपालिकेमध्ये त्यांनी जो धडाका कामांचा त्या नगरपालिका क्षेत्रामध्ये लावलेला आहे आणि काल त्यांच्याशी बोलतेवेळी त्यांनी एक मुद्दा स्वतःहून की ह्या कणकोली शहरामध्ये घराला लागणारी ला ला जी परवानगी असेल घर दुरुस्तीला परवानगी असेल ती कोणी नगराध्यक्ष नगरसेवकाला कोणालाही थांबवता येणार नाही आहे अशा पद्धतीने सत्ततेने असलेल्या उमेदवारांना आणि होणाऱ्या नगरसेवक नगराध्यक्षाला त्यांनी सत्य ताकीद दिलेली आहे आणि त्यानंतर ह्या शहरासाठी काय आवश्यक आहे किती निधी आपल्याला लागेल या त्यांनी त्याची असलेला जाहीरनामा जो आहे हा जाहीरनामा स्वतः ते तयार करतायत आणि मला वाटतं येणाऱ्या दोन दिवसात हे कणकवली शहराचा जाहीरनामा ज्यांनी ह्या निवडणुकीचं असलेल्या शहराचं पालकत्व जे सन्माननीय निलेश राणे यांनी स्वीकारलेलं आहे मला वाटतं निश्चित निलेश राणे यांच्या कार्यपद्धतीवरती त्यांच्या असलेल्या विकासाच्या विजनवरती कणकवली शहरातील जनता निश्चित विश्वास ठेव आणि निलेश राणे यांच्या प्रचाराचा आणि त्यांच्या असलेल्या जाहीरनाम्याचा किंवा वचननाम्याचा फायदा उद्याच्या तीन डिसेंबरला आम्हाला या ठिकाणी दिसेल आणि जी आमची शहर विकास आघाडी जी आहे या शहर विकास आघाडीला सर्वच पक्षांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे यामध्ये काही बी जे पीचे लोकसुद्धा जे काही आहेत ते सुद्धा आज स्वतःहून सन्मान्य निलेशिराने यांना भेटून गेले आणि त्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे एकंदरीत ही शहर विकास आघाडी ही जवळजवळ सर्व पक्षीय आम्ही आता पहिल्यापासून ठरवलं की टीका करण्यापेक्षा आम्ही विकासाचं विजन घेऊन लोकांना समोर करतो पालकमंत्री काय म्हणतात तिकडे आम्ही लक्ष द्यायचं ठरवलं नाही आम्ही आमचा फोकस एकच आहे की आमची आघाडी या ठिकाणी आली पाहिजे बहुमताने आली पाहिजे आणि त्या माध्यमातून लोकांना आम्ही आव्हान करतो की विकासासाठी आणि इथल्या पुढच्या डेव्हलपमेंटसाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करा अशा प्रकारची विनंती आम्ही सगळ्यांना करतो मला आज तरी काय आम्ही सगळ्यांनी ठरवले की आता लोकांनीच निवडणुकी हातात घेतली आहे इथं तर आम्हाला मला काही गरज वाटत नाही आजच जवळपास नगराध्यक्ष आणि किती उमेदवार हे तुम्हाला येणाऱ्या दोन दिवसात आम्ही सांगू आमची या ठिकाणी लोकांनी या ठिकाणी इतकं उत्स्फूर्त म्हणजे बघा काल आपण सगळे होतात हरण्याळी नुसती भेट होती एका घराला लोकांनी कसं ररड्या केला आपण बघितला तीन नंबर वॉर्डात फक्त इथून जायच्या पूर्वी एक दहा मिनिटं त्यांना निरोप दिला स्वतःहून लोक त्या ठिकाणी आले आत्ताच आमचे सरकारी बोलणं की नव्वदचं वातावरण दिसतं आणि खरोखरच लोकांनी एक राणेसाहेबांनंतरच ह्या जिल्ह्यात पुनर्नेतृत्व ह्या दृष्टिकोनातून ते निलेश राणेकडे बघतात आणि म्हणून सगळ्या ठिकाणी आता ज्या निवडणुकीचं आकर्षण निलेश राणे झाले आणि ते सगळे स्वतःहून त्या ठिकाणी येत आहेत काल पण आपण बघितलं मिटिंग संपल्यानंतर सुद्धा त्यांना लोक किती भेटायला देतात थांबले आत्तासुद्धा सगळ्या वॉर्डातून मागणी यायला लागली की आम्हाला दहा दहा मिनिटांसाठी ते निलेश राणे देत आज सुद्धा वार्ड नंबर दोन वार्ड नंबर एक आज निलेश राणे ह्या वार्डामध्ये जातात ते आपला प्रचार करून सुद्धा जास्तीत जास्त वेळ कलकोसाठी त्यांनी द्यायचं ठरवलेलं आहे ते या वाट्यात जातील त्यामुळे ही निवडणूक निलेश राणे असतील उदय सामंत असतील त्यांच्या सोपी झाली आहे आम्हाला अजून आले तर आनंदच आहे पण आम्ही कोणाची मागणी केलेली आहे नाही नाहीये आम्हाला हे जे लोक आहेत ते पुरेसे आहेत लेखी त्यांच्याकडे त्यांच्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे आजच संध्याकाळी त्यांना भेटतील आणि पुढची जी आहे ती कारवाई करायला भर काल उदय सामंत बोलणे सुतोवाच केलाय की पालकमंत्री इथे शिंदे गटना निश राणे होतील काल त्यांच्या वाक्यातून तेच सुतवाच की तुम्हाला पालकमंत्री म्हणजे निलेश राणेच्या बाबतीत पालक सुतवाच केलेला आहे उदय सामंतांनी उद्या ज्यावेळी मगाशीच बोललो काही आता ज्यावेळी बदल होतील त्यावेळी त्या बदलातून आमची सगळ्यांची मागणी आहे आणि आम्हाला खात्री आहे की निलेश राणे नेतृत्व करायला मिळेल पालकमंत्री बदलला असत आम्ही बदला म्हणून सांगत नाही नेतृत्व बदलांच्या मुख्यमंत्री ठरवतील पण ही काही मागणी आहे जो काही ठरलेला आहे शिंदे गटामध्ये काही लोकांना संधी द्यायची त्याच्यात पण आमची सगळ्यांची मागणी निलेश राणे दिलं तर एक चांगलं युवा नेतृत्व पुढे येईल सगळ्यांना धरून चालेल सगळ्यांना या ठिकाणी विकासाला एक वेगळी चालना आहे जिल्ह्याला मिळेल अशी आमची मागणी आहे राज्यात ते मला माहित नाही पण कालच्या उदय सामंतांच्या वक्त्यावरून त्यांनी जे काल काल विधान केलं ते विधान असं केलंय आमचे पालकमंत्री येतील आणि दुसरं ते तर होईलच पण एकनाथ शिंदे साहेबांनी पहिल्यांदाच सांगितलंय की ज्या ज्या नगरपालिका आहेत त्या नगरपालिकेत जेवढा निधी तुम्ही मागा तो द्यायला बसलोय म्हणून आम्हाला पहिल्यांदा मार्गदर्शन करताना ज्यांच्या ज्यांच्याकडे जबाबदारी दिली त्यानंतर मी सांगितलं आहे तशा प्रकारचे पैसे यायला सुरुवात झाली जिल्ह्यात जसं सत्तावीस कोटी रुपये कुडाळच्या नगरपालिकेची नवीन बिल्डिंग आणि कॉम्प्लेक्स बांधण्यासाठी दिले आता मंजूर झाले तसं तेरा कोटी रुपये मामासाहेब ओरेकर नाट्य करासाठी केलेत किंवा एमआयडीसीचा जो रस्ता करण्यासाठी केले आज बघा हे फरक दिसायला लागले तोच फरक उद्या कणकोलीत दिसेल निलेश राणी आणि उदय यांनी जबाबदारी घेतल्यामुळे कणकोलीत शंभर टक्के तुम्हाला वर्षाच्या फरक झालेला मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसेल